श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. शिवभक्त ज्या महिन्याची आतुरतेने वाट पाहतात तो महिना म्हणजे श्रावण महिना. तो सुरू झालाय. हा महिना भगवान शिवाला समर्पित आहे. या काळात त्यांना काही खास वस्तू अर्पण करणे शुभ आहे. धार्मिक मान्यतानुसार आज आम्ही तुम्हाला अशी फुले, फळे आणि पूजा वस्तूंबद्दल सांगणार आहोत जे चुकूनही शिव किंवा शिवलिंगाला अर्पण करू नयेत, अन्यथा पुण्य मिळण्याऐवजी त्या साधकाला पाप माथी लागते. तर श्रावणामध्ये या गोष्टी चुकूनही भगवान शिवाला अर्पण करू नयेत. तसं पाहायला गेलं तर शिवभक्तांसाठी श्रावण महिन्याचे विशेष असे महत्त्व आहे. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट असा असणार आहे. या काळात एकूण चार श्रावण सोमवार असतील. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात उपवास करतात आणि त्यांना त्यांच्या आवडत्या वस्तूसुद्धा अर्पण करतात. असे मानले जाते की जर भक्तांनी श्रावणात खऱ्या मनाने भक्तिभावाने भगवान शिवाची पूजा केली तर त्याच्या इच्छा निश्चितच पूर्ण होतात. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही भगवान शिवाला अर्पण करू नयेत, अन्यथा व्यक्ती पापाची धनी होते आणि त्याचा त्रास वाढू लागतो. तर जाणून घेऊयात की ती फुले, फळे आणि पूजा वस्तूंबद्दल जे भगवान शिव आणि शिवलिंगाला अर्पण करण्यास मनाई आहे. तर सर्वात आधी जाणून घेऊयात की श्रावणी सोमवार कधी आहेत आणि किती आहेत. तर पहिला सोमवार आहे तो म्हणजे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. दुसरा श्रावण सोमवार आहे चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तिसरा श्रावण सोमवार आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि चौथा श्रावण सोमवार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आता बघूयात भगवान शिवाला कोणती फुले अर्पण करू नयेत. तर केतकी, कमळ, कंटकारी, केवडा, चंपा, वैजंती, मदंती, जुई, कैथ, कदम, बहेडा ही फुले अर्पण करू नयेत. आता बघूयात की भगवान शिवाला कोणती फळे अर्पण करू नयेत. तर नारळ, केळी, डाळिंब, संत्र, सफरचंद, नाशपती, जामून म्हणजे जांभळं, लिची, द्राक्षे, फणस ही फळे अर्पण करू नयेत.
आता बघूयात की भगवान शिवाला कोणत्या गोष्टी अर्पण करू नयेत. हळद, तुळशीचे पान, शंख, शंखाने जलाभिषेक, नारळाचे पाणी, कुंकू, तुटलेला तांदूळ, उकळलेलं दूध ह्या गोष्टी शिवाला अर्पण करू नये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.